नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाच लाखाच्या उंबरठ्यावरती आमचे सबस्क्रिप्शन आलेले आहे, सबस्क्रायबरची संख्या. त्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये धन्यवाद की लगेच आता ही तो आकडा पाच लाखापर्यंत पोहोचतो. तुम्ही जे उदंड प्रेमाला आम्हाला दिलं त्यामुळेच आता Analyser डिवाइन, Analyser हिंदी आणि Analyser लोकनीती हे अजून तीन चॅनल आम्ही सुरू केलेले आहेत. त्या सगळ्यांना आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संजय राऊत आणि त्यांचं कमी पडलं म्हणून की काय, त्यांचे the great महान नेते स्वतः उद्धव ठाकरे हे इतकं काही वाटेल ते बोलून मीडियाला खाद्य पुरवतात आणि त्याच्यावरती व्हिडिओ केल्याच्या नंतर परत त्यांचीच तक्रार असती की त्यांना कशा पद्धतीनं ट्रोलिंग केलं जातं म्हणून. आता या संजय राऊतांनी जी मुलाखत उद्धव ठाकरेंची घेतली, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी जे वाटेल तशी बडबड भाषणामध्ये केली आणि त्याच्यामधला आता तिसरा भाग म्हणजे सलग आम्ही दोन दिवस व्हिडिओ करतो, त्यांना तिसरा व्हिडिओ या पडतो आहे, ज्या भगव्या ध्वजाला अतिशय पवित्र असं स्थान सनातन हिंदूंनी दिलेलं आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये, हिंदूंच्या मनामध्ये ह्या भगव्या झेंड्याच्या बाबतीमध्ये अत्यंत अशी श्रद्धा आहे, अत्यंतिक अशी श्रद्धा आहे. त्यागाचं ते प्रतीक आहे, समर्पणाचं प्रतीक आहे. शिवाजी महाराजांनी हाच ध्वज, भगवा ध्वज आपला ध्वज म्हणून स्वीकारलेला होता. हे सगळं असताना उद्धव ठाकरे आपल्या घाणेरड्या तोंडातून असं म्हणून गेले की भगवा ध्वज म्हणजे फडका आहे. आता ते बोलत असताना त्यांच्या तोंडावरती काहीही कंट्रोल नसतो, नियंत्रण नसतं, वाटेल तशी बडबड करतात. एरवी बाकीचे त्यांच्या बोलण्यावरती काहीतरी गंमत, काहीतरी मजा होते आणि हसू येतं. पण ही ज्या पद्धतीनं त्यांनी धक्का पोहोचलेला आहे त्याचा मी सगळ्यात पहिले तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. ज्याला कोणाला भगव्याचा अर्थ कळत नाही, ज्याला कोणाला त्याच्यातलं त्याग आणि समर्पण कळत नाही, तोच नालायक निर्बुद्ध माणूस, देशद्रोही सुद्धा मी म्हणेल, कारण की हिंदूंचाच हा देश आहे, हिंदू बहुलचा देश आहे. त्यामुळे हिंदू धर्मांची जी आस्थेची प्रतीकं आहेत, जे त्यांच्या अस्मितेचे विषय आहेत, जे त्यांच्या पुरुषार्थाच्या कल्पना आहेत, त्याच या देशाच्या आहेत. देशाचा राष्ट्रध्वज तिरंगा, आपण राष्ट्रघटना स्वीकारली, तो ध्वज स्वीकारला, ही तांत्रिक बाब झाली, त्याच्याबद्दल काही कोणाला म्हणणं नाही. पण ह्या सर्व सनातन हिंदूंच्या मनामध्ये भगव्या ध्वजाच्या संदर्भातली जी आस्था आहे, जी भावना आहे, ती कधीही जाणार नाही. तिचं स्थान अतिशय वरच्या पातळीवरचं आहे. आणि जेव्हा हे असं म्हणतात की संघाचा भगवा ध्वज म्हणजे फडकं, तो संघाचा पण नाहीये, संघानं तो स्वीकारलेला आहे.
हा सगळ्या सनातन हिंदूंचा आहे आणि हे ज्यांना कळत नाही तेच असे वक्तव्य करू शकतात. ह्यांची अडचण काय माहिती का की ह्यांना मोदी, अमित शाह, भाजप, संघ याचा द्वेष करत असताना म्हणजे इतके हे अंधद्वेषी होऊन बसलेले आहेत. आपण नेमका विरोध कशाला करायला लागलो हेच यांना कळेनासं झालेलं आहे. सगळ्या पुरोगाम्यांच्या बाबतीमध्ये जसं आम्ही मुद्दा उपस्थित करतो की हे कधी कधी देशद्रोही होऊन चाललेले आहेत, लोकशाहीच्या विरोधी होऊन चाललेले आहेत. तुम्ही या अजमल कसाबच्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमवरती टीका करत असताना काय शब्द वापरले होते वडेट्टीवारांनी त्यांच्या बाजूला उभे राहून? आता हे सगळे शिवसेनावाले म्हणजे उद्धव ठाकरे गटवाले बसलेले आहेत ते करकरेंच्या शरीरामध्ये कोणाच्या गोळ्या गुंतलेल्या होत्या आणि हे संघाने केलेली कशी म्हणजे मुश्रीफच्या पुस्तकातला तो बेजबाबदार आरोप आणि हे तेच पुन्हा चालवा लागलेत पुढं, जेव्हा की प्रत्यक्ष त्याच्यानंतर हे सत्तेमध्ये आले भाजप बरोबर. आज ह्या अशा पद्धतीचे शब्दप्रयोग करायला उद्धव ठाकरे यांची जीभ कशी झडली नाही, जेव्हा की तुम्ही त्या सगळ्या प्रकरणामध्ये भाजप बरोबर ती होतात. त्याच्यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस या संपूर्ण कालखंडात राज्यातली सत्ता तुम्ही उपभोगली त्यांच्या बरोबरची. आता ही स्वतः तुम्ही जरी वैयक्तिक नसला तरी प्रामुख्याने शिवसेनेचे जे सगळे लोकप्रतिनिधी आहेत ते एकनाथ शिंदे बरोबर गेलेले आहेत. सर्वसामान्य शिवसैनिकाची जी भावना आहे ती त्यांच्या बरोबर आहे. आज राममूर्तीच्या रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला झाली आणि त्या मंदिरावरती भगवा ध्वज जेव्हा अभिमानाने फडकत होता, सगळ्या सनातनी हिंदूंचा ऊर भरून आलेला होता. त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सगळ्यांना निमंत्रण होतं. तुम्ही सगळे जर सन्मानानं तिथे सहभागी झाला असता त्या सोहळ्यामध्ये सगळ्यांना आनंद वाटला असता. याच्यामध्ये कुठलाही राजकीय दृष्टिकोन नव्हता. भाजपचा काय असेल तो पण बाजूला ठेवा, मोदी, अमित शाह, संघ, देवेंद्र फडणवीस हे सगळे त्याच्या पुढे छोटे आहेत. राम मंदिराच्या त्या गर्भगृहामध्ये रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा प्रचंड मोठा विषय आहे. वर्षानुवर्षाचा जो अन्याय अत्याचार ह्या सनातनी हिंदू धर्माने सहन केला, सोसला, त्याची प्रतिक्रिया म्हणून त्याच्या सगळ्या त्या इतक्या मोठ्या काळातल्या दुःखाला दूर होऊन जी सोन्याची कडा पसरली त्या ढगांना लागली लाभलेली आहे ती म्हणजे या राममूर्तीच्या मंदिराची प्राण मंदिरात राममूर्ती रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. तेव्हा उभारला गेलेला भगवा ध्वज आणि तुम्ही भगव्या ध्वजाला आता टीका करता, फडकं म्हणता, म्हणजे तुम्हाला इतकंही किमान तारतम्य उरलेलं नाही. तुम्हाला संघावरती काय टीका करायची तुम्ही स्वतंत्रपणे करा, तुम्हाला भाजपवरती काय टीका करायची तुम्ही स्वतंत्रपणे करा. मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस तुमचा राग आहे, तुम्हाला काय बोटं मोडायचे हा तुमचा विषय आहे. राजकारण हा सुद्धा राजकीय पक्षांपुरता विषय आहे, कुठल्याही सर्वसामान्य लोकांचा तो विषय नाही. भगवा ध्वज हा आमच्या अस्मितेचा विषय आहे, सनातनी हिंदूंच्या अस्मितेचा विषय आहे, आमच्यासाठी तो आस्थेचा विषय आहे. त्याच्यावरती अशा पद्धतीची केलेली टीका आम्ही सहन करून घेणार नाहीत.
उद्धव ठाकरेंनी हे लक्षात घ्यावं की ज्या मुस्लिम लांगुल चालनाच्या नावाखाली म्हणून भगव्या ध्वजाला टीका करणे, सावरकरांना टीका करत असताना त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणे, सनातन म्हणजे ज्याला डेंग्यू आहे, मलेरिया आहे अशी शिवी देणाऱ्या डी एम केच्या नेत्याच्या बाजूला तुम्ही Mumbai च्या सभेमध्ये मांडीला मांडी लावून बसता. तुमचं राजकारण गेलं चुलीत. जो विषय सर्वसामान्य हिंदूंसाठीचा जिव्हाळ्याचा आहे त्याच्यावरती आघात करताना तुम्हाला लाज वाटत नाही. आज तुम्ही भगव्या ध्वजाला फडकं म्हणत आहात. आज तुम्ही त्या सगळ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची अपप्रतिष्ठा करून टाकलेली आहे. आज तुम्ही तुमच्या नावाखाली अजानची स्पर्धा घ्यायला लागलात. तुम्ही टिपू सुलतानचं नाव त्या मैदानाला द्यायला लागलात. ज्यांनी आमच्यावरती अत्याचार केले त्या आक्रमकांच्या विरोधातले पुरावे सनदशीर मार्गाने आम्ही कोर्टामध्ये सादर केले, न्यायालयामध्ये. राम मंदिराची लढाई हिंदूंनी व्यवस्थित कायद्याच्या मार्गाने जिंकलेली आहे, फक्त आस्थेच्या मार्गाने नाही. इरफान हबीब सारखे किंवा रोमिला थापर सारखे हे सेक्युलर बुद्धीचे विकृत इतिहासकार जेव्हा असं म्हणत होते की समतल धर्तीवरती ती मशीद उभी आहे, ते खोटं ठरलेलं आहे. हे सगळं माहीत असताना तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थापोटी भाजपला सोडून दुसरीकडे गेले, तुमचा मुद्दा झाला, त्याच्यावर आम्ही टीका वेगळी करू. तुम्ही कुठेही जा, कुठेही राहा, कुठल्याही पक्षामध्ये जा, कुठल्याही पक्षामधल्या लोकांना राजकीय दृष्ट्या काय निर्णय घ्यावा तो त्यांचा अधिकार आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला हिंदूंवर टीका करायचं हिरवं लायसन भेटलेलं आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, भगव्या ध्वजाला म्हणतो फडके, विचार सडके उद्धवाचे, बाटलेला देतो जोरातही बांग, सेक्युलर सोंग ओळख आहे. सत्ता स्वार्थापोटी करू न घे सुनता, मेंदूमध्ये गुंता त्याच्याच हा. जिरे टोप किंवा भगवीही ध्वजा, त्याचे तेज ओजा जाणतो ना. हिरवे जयाचे जाहले हिंदुत्व, हिंदूंचे महत्त्व त्याला नाही. कुटुंबापुरता ज्याचा सत्ता स्वार्थ, तोंडाळ निरर्थ बडबड. कांत सूर्यापोटी जन्मे शनीश्वर, तैसा सेक्युलर बाळापोटी, तैसा सेक्युलर बाळापोटी. सूर्याच्या पोटी शनी जन्मतो म्हणतात, तशा पद्धतीने बाळासाहेब ठाकरे ज्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणून म्हटलं जातं, ते स्वतः असं म्हणले होते की बाबरी मस्जिद पडना पाडणारा जर माझा शिवसैनिक असेल तर मला त्याचा अभिमान आहे. आणि त्यांचे चिरंजीव माझा बाप माझा बाप अशी छाती बडवणारे, ह्यांना बापाचा एक विचार घेता येत नाही साधा. भगव्या ध्वजाला तुम्ही फडकं म्हणले असते तर दुसरं कोणी काही म्हणायच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरेंनी तुमच्या कानफटात लगावली असती आणि जाहीर करून टाकलं असतं की हा माझा पोरगा नाही म्हणून. ज्याला स्वतःला आपल्या बापाच्या विचाराचा वारसा चालवता येत नाही, ज्याला स्वतःला आपल्या बापाच्यासाठीचा आस्थेचा असलेला विषय जपता येत नाही, ज्या आईच्या पोटी तो जन्मला त्या आईच्या हिंदू धर्माची अस्मिता ज्याला ओळखता येत नाही, तो कुठल्याही अर्थाने हिंदूचा काय म्हणता येईल त्याला हे असू शकत नाही.
यांनी ज्या पद्धतीने भगव्या ध्वजाचा अपमान केलेला आहे त्याचा समस्त हिंदूंनी कडक शब्दामध्ये निषेध केला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.